radha मंथन आरंभ करीतसे radha, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी. मंथन
मंथनारंभ करीतसे radha, मंथनारंभ करीतसे radha, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
मिळवुनी मुले खेळे तिचे द्वारी, मिळवुनी मुले खेळे तिचे द्वारी.
मिळवुनी मुले खेळे तिचे द्वारी, मिळवुनी मुले खेळे तिचे द्वारी.
देखियेला श्रीहरी राधिकेने, श्रीहरी राधिकेने देखियेला.
देखियेला श्री हरी राधिकेने, देखियेला श्री हरी राधिकेने.
विसरुनी मंथन रित्या डेरियात, विसरुनी मंथन रित्या डेरियात.
विसरुनी मंथन रित्या डेरियात, विसरुनी मंथन रित्या डेरियात.
मंथन आरंभ करीत असे म्हणजे दही घुसळायला सुरुवात, नवनीत घुसळायला सुरुवात केली कोणी? राधेने. आणि तेवढ्यात त्या राधेची सासूबाई होती, तिने बघितलं, तिने बघितलं मंथनाला सुरुवात केली आहे, आरंभ केलाय, दही घुसळायला सुरुवात केली आहे. पण तेवढ्या वेळात काय घडलं, तर त्या घराच्या शेजारी बाहेर भगवान श्रीकृष्ण खेळत होते. घराच्या बाहेर कोण खेळत होते? श्रीकृष्ण. तुम्ही उभी राहू नका, तो फक्त श्रीकृष्ण खेळत होता. आणि त्यावेळी जमून सगळे सवंगडी बाळ गोपाळ श्रीकृष्ण खेळत होते बाजूला तिच्या. आणि ते त्या राधेने बघितलं, राधेची नजर गेली बाहेर आणि ही घुसळते, सगळं देहभान विसरली आणि रिकाम्या डेऱ्यातच घुसळायला सुरुवात केली. आतमध्ये काय नाही बघितलंच नाही तिने. काय केलं? विसरून मंथन रित्या डेरियात, विसरून
विसरुनी मंथन रित्या डेरियात, विसरुनी मंथन रित्या डेरियात.
रवी फिरवीत गर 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 गरा, आठवी गोविंद
मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
डेरा खडबड खडबडा, डेरा खडबड खडबडा,
डेरा खडबड खडबडा, डेरा खडबड खडबडा.
वाजता ऐकून वाजता ऐकून
वाजता ऐकून, वाजता ऐकून.
वृद्धा.
ती धावनिया बाहेर आली, वृद्धा ती धावनिया बाहेर आली,
वृद्धाती धावनिया बाहेर आले, वृद्धाती धावनिया बाहेर आले,
म्हातारी धावनिया बाहेर आली, म्हातारी धावनिया बाहेर आली.
म्हातारी धावनिया बाहेर आली, म्हातारी धावनिया बाहेर आली.
त्या डेऱ्याचा आवाज यायला खाडबाड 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 आवाज यायला लागल्याबरोबर सासू बाहेर आली आणि विचारते, अगं काय चालवलंयस काय? ती काय म्हणते सासूबाई, काय म्हणते बघा. सासू म्हणे तुझे काय गेले डोळे, सासू म्हणे तुझे काय गेले डोळे,
सासू म्हणे तुझे काय गेले डोळे, सासू म्हणे तुझे काय गेले डोळे.
देतसे उत्तर radha तिसी, देतसे उत्तर radha तिसी.
देतसे उत्तर radha, देतसे उत्तर radha.
डेरा धड किंवा फुटका म्हणोनी, डेरा धड किंवा फुटका म्हणोनी.
डेरा धड किंवा फुटका म्हणोनी, डेरा धड किंवा फुटका म्हणोनी,
ती सासूबाई म्हणते, सगळं तुझे काय डोळे गेले काय, कपाळात तुझ्या डोळे नाही? तेव्हा त्या सुनबाईने राधेने काय उत्तर दिलं? हा डेरा धड आहे का फुटका आहे ते बघण्यासाठी पहिल्यांदा चाचणी घेऊन बघते. काय केलं? डेरा धड किंवा फुटका म्हणून, डेरा धड
फुटका म्हणोनी, डेरा धड किंवा फुटका म्हणोनी.
रवी कुतळोनी पाहतसे आठवी
गोविंद मना माझे, आठवी गोविंद मना,
येथे कारे श्रीहरी खेळसे तू, येथे कारे श्रीहरी खेळसे तू.
कारे श्री हरी खेळ, कारे श्री हरी खेळ.
कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी, कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी.
कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी, कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी.
तुका दंडाविसी आम्हा थेरडे आठवी गोविंद.
आठवी गोविंद मना, आठवी गोविंद मना.
ऐसे बोलून या श्रीहरी पळाला, ऐसे बोलून या श्री हरी पळाला.
ऐसे बोलोनिया श्री हरी पळाला, ऐसे बोलोनिया श्री हरी पळाला.
आ आ ऐसे बोलून या श्री हरी पळाला.
ऐसे बोलोनिया श्री हरी पळाला, ऐसे बोलोनिया श्री हरी पळाला.
एकदाची घरासी तो गेला ना म्हणे, घरासी तो गेला ना म्हणे.
घरासी तो गेला नामा म्हणे, घरासी तो गेला नामा म्हणे.
मंथना आरंभ करीतसे राधा, मंथना आरंभ करीतसे राधा, आठवी गोविंद.
आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी. मंथना आरंभ करीतसे राधा, मंथना आरंभ करीतसे राधा. आठवी गोविंद मना माझी, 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 मना माझी, मना माझी.